तर शूटच्या सुरुवातीला अशा प्रकारे काहीशी मी तयारी करून घेते. म्हणजे माझा जो मिरर आहे त्याच्यासमोर प्रोडक्ट ठेवते आणि माझी जी छोटीशी चेअर आहे त्याच्यावरच मी माझ्या मॉडेलला बसवते. तर हे आहेत ॲक्वाचे लेन्सेस, अफोर्डेबल आहेत आणि खूप छान आहेत लेन्स. म्हणजे मी फर्स्ट टाईम व्हाईट कलर घेतला होता लेन्समध्ये, पण खूप सुंदर तिचे डोळे दिसत होते. मॉडेल शूट करताना शक्यतो अशा लेन्स वापरा की त्या व्हिजिबल होतील, पण तुमच्या क्लायंटला जेव्हा तुम्ही यूज करता तेव्हा नॅचरल लेन्सेसच वापरा. मॉडेलच्या वेळेस तुम्ही बऱ्याच प्रकारच्या लेन्सेस ट्राय करू शकता, मीही तेच करते. आता सगळ्यात पहिल्यांदा मी क्लिन्झिंग करून घेतलं, त्याच्यानंतर मी टोनिंग केलं. टोनर कधी हाताने वाळवायचं नाही, कायम फॅनचा वापर करायचा. आता मॉइश्चरायझर ॲप्लिकेशन करत आहे. मॉइश्चरायझर ऑल ओव्हर स्किनला व्यवस्थित लावायचं. मॉइश्चरायझरची क्वांटिटी ही डिपेंड्स ऑन स्किन की तुमच्या स्किनचं टेक्स्चर कसं आहे, एक्स्ट्रीम ड्राय आहे, ड्राय आहे का मीडियम ड्राय आहे. आता करेक्शन करत आहे. माझ्या मॉडेलच्या चेहऱ्यावर जास्त करेक्शनची गरज नव्हती, कारण अंडर आय डार्क सर्कल आणि थोडंसं माउथ अराउंड तिला टॅनिंग होतं, बाकी पिगमेंटेशन वगैरे काही नव्हतं. स्किन तिची एकदम व्यवस्थित होती आणि त्याच्यामुळे मी जास्त करेक्शन करत नाही बसले. थोडंफार ब्राऊन कलरचं करेक्टर घेऊन मी करेक्शन केले. रेड ऑरेंज करेक्टर शक्यतो स्किप करत जा, जास्त वापरायचे नाहीत. खूप हेवी पिगमेंटेशन असेल तरच वापरायचं. आणि केलेल्या करेक्टरला हाईड करण्यासाठी मी कन्सिलर यूज करत आहे. करेक्टर आणि कन्सिलर हे दोन्ही मी शॉपरेलचे यूज केलेले आहेत. प्रोडक्ट मी दाखवला नाही आहे कारण मला व्लॉग जास्त मोठा करायचा नव्हता, शॉर्टमध्येच बनवायचा होता. नेक्स्ट व्हिडिओ जो मी घेऊन येईल तो डिटेल प्रोडक्ट वगैरे दाखवून मी तुम्हाला व्हिडिओ बनवेल. आणि आता इथे सगळ्या चेहऱ्यावर मी कन्सिलिंग करून घेतलं आहे. कन्सिलिंग गळा मान अजिबात सोडायची नाही आहे, मग ते अनइवन थोडासा स्किन टोन दिसतो. आपला गळा आणि चेहऱ्याचा कलर सेम दिसला पाहिजे, यासाठी सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि ब्युटी ब्लेंडर वेट करून घ्यायचा, पूर्ण पिळून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग ब्लेंड करायचं. कन्सिलर ब्लेंड करताना हलका हाताचा वापर करायचा, कारण याने तुमचं करेक्टरचा बेस थोडासा डिस्टर्ब होऊ शकतो. आता इथे मी मॅकचं फाउंडेशन यूज करत आहे. खूप सुंदर फाउंडेशन आहे. हुडा ब्युटी आणि मॅक हे माझे मोस्ट फेवरेट फाउंडेशन्स आहेत. रिझल्ट पण खूप छान आहे, लाँग लास्टिंग रिझल्ट आहे आणि फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर आहे. तर तुम्ही जेव्हा व्हिडिओचा एंड बघताल तेव्हा तुम्हाला कळेल की ह्याचं फिनिशिंग किती सुंदर येतं. सुरुवातीला थोडंसं व्हाईट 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 चेहरा दिसतो, पण जेव्हा तो मेकअप सेट होतो आणि न्यूट्रलला येतो तेव्हा खूप सुंदर रिझल्ट आलेला असतो.
प्रॉपर ब्लेंडिंग करून घ्यायचं. थोडंसं ड्राय आहे फाउंडेशन, त्याच्यामुळे तुम्हाला क्विक ब्लेंडिंग करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे थोडीशी घाई करायची ब्लेंडिंग करताना, पण खूप जोरात जोरात बेंडिंग ब्लेंडिंग नाही करायचं, एकदम हलक्या हाताने आणि प्रॉपर ब्लेंडिंग करून घ्यायचं आहे. जो फॉरहेडचा पार्ट असतो, तुम्ही बघितलं की मी केस थोडीशी बॅक साईडला घेऊन तिथं ब्लेंडिंग केलं आहे. कधी कधी तो पार्ट आपला तसा शिल्लक राहतो, त्याच्यामुळे ना जी ओरिजिनल स्किनचा कलर आणि बेसचा जो कलर आहे तो विजिबल होतो. आता इथे मी फॉरेवर फिफ्टी टूचं सेटिंग स्प्रे करून घेत आहे. हो, सेटिंग स्प्रे आणि मेकअप फिक्सरमध्ये फरक असतो. सेटिंग स्प्रे हा आधीमध्ये तुम्ही मारू शकता, मेकअपला जो तुम्ही बेस केला आहे बेसला सेट करायचं काम करतो आणि फिक्सिंग स्प्रे हा तुमचा संपूर्ण मेकअपला फिक्स करायचं काम करतो. त्यामुळे दोन्हीमध्ये थोडासा डिफरन्स आहे. तो डिफरन्स मी तुम्हाला एका छोट्याशा माझ्या ब्लॉगमध्ये समजून सांगेल की सेटिंग स्प्रे आणि मेकअप फिक्सरमध्ये काय फरक असतो. याच्यानंतर आता आयब्रो डिफायनिंग करून घेतलेलं आहे. जास्त मला फिनिशिंगची गरज नाही पडली, मुळातच तिचे आयब्रोज खूप सुंदर आहेत. याच्यानंतर मी माझा थोडासा व्हाईट बेस घेतला आहे. मला सवय आहे मोठे मोठे ब्रश वापरून करायची, कारण वेळ नसतो माझ्याकडे एवढा मेकअपचं शूट करण्यासाठी, कारण क्लायंट पण भरपूर असतात. त्याच्यामुळे मी शक्यतो माझे जे ब्रश आहे डेली याचे मला त्याची सवय लागली आहे, त्याच्यामुळे आणि ब्लेंडिंग केलं, व्हाईट कलरचा बेस दिला आहे, कारण मला hollow cut crease, soft hollow cut crease करणार आहे मी आज. यासाठी मी कार्निवलची पॅलेट यूज करते आहे. याआधी मी थोडासा एक न्यूड कलरचा शेड घेतला पॅलेटमधला आणि ऑल ओव्हर मी ते पूर्ण ब्लेंड करून घेतला, म्हणजे माझं व्हाईट कलरचे कन्सिलर आहे ते व्हिजिबल होणार नाही. त्याच्यानंतर मी एक जांभळ्या रंगाचा वाईन शेड म्हणता येणार नाही ॲक्च्युली ह्याला, जांभळा रंग पर्पल कलर आहे तो आपला प्रॉपर जो इंडियन जांभळा रंग आहे ना तो मी घेतला आहे आणि त्याच्यावर थोडासा ब्लॅक कलर अप्लाय केला आहे स्मोकी इफेक्ट देण्यासाठी. हॉलो कट क्रीजमध्ये थोडासा स्मोकी इफेक्ट देणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला जे हॉलो आईज असतात, जे तुमचे ग्लिटर किंवा तुम्ही जे शिमर यूज करणार आहे ते जास्त इन्हॅन्स होण्यासाठी. आणि इथे मी मधी कन्सिलर लावून घेतला आहे, तेच व्हाईट कलरचंच कन्सिलर लावलं आहे मी. एकदम तुमचा जो आयबॉल आहे आयबॉलवरच ते कन्सिलर लावायचं आहे, जास्त इकडं तिकडं स्प्रेड नाही करायचं. इकडं तिकडं स्प्रेड झालं की मग ऑल ओव्हर तो ग्लिटर स्प्रेड होऊन जातात. आपल्याला त्याच पार्टवर लावायचं आहे, एकदम सेंटर बॉल जिथं डोळे मिटलेले असतात आणि बॉल जिथं आहे तुमचा आयबॉल तिथेच ते लावायचं आहे, सगळीकडे स्प्रेड होऊन द्यायचं नाही अजिबात. आणि ह्याच्यानंतर मी माझ्या आय मेकअपच्या पॅलेटमध्ये सगळ्यात लाईट कलरचा, आता माझ्या मॉडेलची जी साडी आहे ती जांभळ्याच रंगाची आहे, त्याच्यामुळे माझ्या पॅलेटमध्ये लाईट जो शिमर होता गोल्डन कलरचा तो मी थोडासा लावला आहे. आणि त्याच्यानंतर मी त्याला प्रॉपर ब्लेंड करून घेतलं आहे. ब्लेंड केल्यानंतर मी जे साईडचे जे कॉर्नर्स आहे तेही ब्लेंड करून घेतले आहे. सेंटरला मी थोडासा गोल्डन कलर लावला आहे. जांभळ्या कलरचं टिंट आहे त्याच्यामध्ये, जे मी फर्स्ट जे शिमर लावलं होतं त्याच्यामुळे जांभळ्या रंगाचा टिंट आहे आणि जे सेकंड जे शिमर लावलं आहे ते गोल्डन कलरचं आहे, कारण साडीचा कलर गोल्डन आणि जांभळा असा आहे त्याच्यामुळे. आणि प्रॉपर आयबॉलला जो आयबॉलचा जो आपला मेकअप आहे त्याला एक शेप देण्यासाठी, आकार देण्यासाठी मी परत ब्लॅक कलर घेऊन छानसं ब्लेंडिंग केलं आहे. ब्लेंडिंग हे मी राऊंड शेपमध्ये केलं आहे, हाफ सर्कल केलं आहे. आणि इथे आता मी ब्युटीलिशियसच्या लॅश वापरते. ब्युटीलिशियसच्या लॅश वापरण्याआधी मी थोडंसं माझे जे काजळ पेन्सिल आहे त्यांनी मी हलकीशी आयलायनरसारखी लाईन करून घेत आहे, कारण माझं जे आयलायनर आहे ते वॉटरप्रूफ आहे, स्वेटप्रूफ आहे, पण त्याची पपडी होऊन जाते आणि मग त्याच्यामुळे काय होतं ना, तुमची जी लॅश आहे ना ती निघण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे मी लॅश लावण्याआधी ही एक सिक्युरिटी घेते की मी आधी पेन्सिलनी आयब्रो हे सॉरी लायनर करते आणि त्याच्यानंतर लॅश करते आणि जेव्हा शेवटीला आयलायनर होईल तेव्हा मी माझं लिक्विड आयलायनर यूज करणार आहे. आता इथे मी ब्लशर आणि हायलायटर करून घेतलं आहे, लिपस्टिक ॲप्लिकेशन करून घेतलं आहे. थोडासा फास्ट फॉरवर्ड केला आहे मी व्हिडिओ, कारण मला फास्ट दाखवायचा होता, क्विक रिझल्ट दाखवायचा होता मला. डीप नॉलेज जर तुम्हाला हवं असेल तर मला प्लीज कमेंट करा, मी नक्की असाच एखादा डीप व्हिडिओ घेऊन येईल तुमच्यासाठी विथ प्रोडक्ट आणि डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेल मी. फक्त तुमची कमेंटची मला अपेक्षा आहे, तुमच्या कमेंटनी मला खूप मोटिवेशन मिळतं. म्हणजे इतक्या कमी पिरियडमध्ये मला खूप जणींच्या कमेंट्स यायला लागले, त्यासाठी मी खूप लकी समजते स्वतःला की इतक्या कमी पिरियडमध्ये तुम्हाला कमेंट्स येत आहेत. म्हणजे तुमचे जे सबस्क्रायबर आहेत ते तुम्हाला प्रश्न करतायत की ताई हा व्हिडिओ दाखवा, तो व्हिडिओ दाखवा. आणि आता थोडंसं पाणी येतं डोळ्यामधून, त्यामुळे ही ट्रिक तुम्ही यूज करू शकता. जे इयरबड्स आहेत आपले, जे अश्रू जिथून येतात ना आपल्याला, इयर डक म्हणतो आपण त्याला, तर तिथं फक्त ते इयरबड्स ठेवायचे, पाणी डोळ्यातनं बाहेर येणार नाही. आणि तुमच्या क्लायंटच्याच हातात द्यायचं आणि बरोबर इयर डकच्या इथे ठेवायचं. त्याच्यामुळे काय होतं, जो कापूस आहे तो पाणी शोषून घेतो आणि जास्त आपला बेस पण मेसी होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा काजळ लावायला घ्याल सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या क्लायंटच्या हातात ते इयर इयरबड्स द्यायचं. आणि आता तुम्ही फायनल रिझल्ट बघू शकता की फिनिशिंग कसं आहे. हे फोटो फोटोग्राफरनीच काढलेले आहेत, पण विदाऊट एडिटिंगचे हे फोटो आहेत. त्यांनी मला ॲज it is ते फोटो फॉरवर्ड केले आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye.